नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर मी मस्त मजेत आहे. पण आता तुम्ही बघताय पहा, संध्याकाळी मी आता लागले आहे कपडे धुवायला, कारण एवढे मोठे कपडे होते आणि ते मी आधी मस्तपैकी वॉशिंग पावडरमध्ये भिजवून ठेवले 2-3 तास. आणि जे दिवसभर बाकीचे काम होते ना ते झाले. म्हणजे मार्केटमध्ये जायचं होतं, संडे असला म्हणजे असंच असतं, मार्केटमधले काही ना काही कामं असतात. परत पार्लरमध्ये पण क्लायंट आले होते आणि असं म्हणजे उशीरच झाला. तर त्याच्यामुळे आता म्हटलं पहिले कपडे धुते आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला मला लागायचं होतं. तर पहा तुम्ही, भरपूर सारे कपडे आज होते. कपडे धुवून झाले, त्याच्यानंतर घरात आली, मस्त छान असा स्वयंपाक झाला, जेवण वगैरे सगळे आटोपले आणि किचन ओटा पण तुम्ही बघताय मस्त सगळं क्लीन झालेलं आहे, सगळे भांडे वगैरे धुवून झालेले आहेत. आणि रोज रात्री असं झोपताना मी थोडं गरम पाणी पिऊन झोपत असते, तर ते पण तिकडं गॅसवर ठेवलेलं आहे. आणि इकडं हा केशव. हाय,
काय?
झाला अभ्यास तुझा? मग आता 10 वाजले ना.
आता राजा राणी तोच पाहिजे.
राजा राणी चोर शिपाई फक्त 15 मिनटं. हां पण ठीक आहे, चला.
मावतीचा झाला का अभ्यास?
विचार तिला झाला असेल तर.
चलो.
कुठे गेली तू?
माझी
राजाने सांगायचं बरं.
हो.
केशव चोर. मी राणी आहे.
मी राजा.
मम्मा चोर आहे.
मी चोर आहे.
जा मावला पुन्हा शून्य.
लेक्स.
आम्ही इकडे खेळतोय आता मस्तपैकी.
तुझ्याला 500.
मला 5,000, पप्पांना 1000, मला 1000.
तर आता छानपैकी माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता आम्ही मस्त खेळतो इकडे राजा राणी चोर शिपाई.
मम्मा, हे पाय, हे पाय, माझी तिने डबल आहे.
हा.
ओ चोर. हा, तुला दोनदा 500 आणि पप्पा मला सेम आहे.
बर,
मला एकदा 1000, पप्पांना एकदा 1000.
बापरे. आम्ही
मला एकदा 500, पप्पांना एकदा 500.
बर,
हो, एक्सप्रेस 10:30 इथंच झाले.
5000, 5000.
किती राऊंड करायचे आपल्याला सांगा मला आता.
चला चला, पाडा पाडा, 10:15 पर्यंत. तर चला आता छानपैकी आम्ही मुलांसोबत वेळ पण घालवला मस्तपैकी. राजा राणी चोर शिपाई असं खेळलो त्यांच्यासोबत. आणि आता त्याच्यानंतर मला इकडे ना माझे केस पहा तुम्ही कसे झालेले आहेत, ते नीट करून घ्यायचे होते. म्हणजे काय झालं आहे, मी 2 वेळा बाहेरून कट केला, एकदा भावाच्या लग्नाच्या वेळेला केला होता आणि तो पण माझा बिघडून गेला होता. त्याच्यानंतर म्हटलं चला आता एकदा दुसऱ्या एका कटिंगवाल्याकडे करू म्हटलं आणि मी जेंट्स कटिंगवाल्यांकडे गेली होती. तर त्यांच्याकडे केला तर तेव्हा पण तो बिघडून गेला आणि थोडा असा झाला होता, म्हणजे मी थोडा माझ्या स्वतःच्या हाताने व्यवस्थित केला होता तरी, पण आत्ता मी स्वतःच्या हाताने करते आहे लेअर कट. तर पहा तुम्ही आता काय केलं आहे मी, लेअर कट तुम्ही घरच्या घरी असं करू शकता जर तुमचं जायचं जमत नसेल वगैरे तर. म्हणजे मला येतो माझ्या हाताने करता, पण ते हौस नसते का आपल्याला पार्लरमधूनच करून घ्यायची बुवा, त्याच्यासाठी मग मी गेली होती. तर सर्वात आधी मी काय केलं आहे, मस्तपैकी मध्ये भांग पाडून घेतला एकदम आपल्या नाकाच्या अशा समोर पूर्ण असा लास्टपर्यंत मागच्या भागापर्यंत मध्ये भांग पाडून घ्यायचा आहे आणि 2 सेक्शन करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर मग असं सगळे केस आपल्या हातात घ्यायचे आहेत आपल्याला आणि असं पुढे नाकाच्या समोर आल्यानंतर तुम्हाला किती कट हवा आहे किंवा किती कट करायचे आहेत तुम्हाला केस, ह्या हिशोबाने तुम्ही करू शकता. आणि सुरुवातीला जर तुम्ही कराल ना तेव्हा काय करायचं आहे, थोडे थोडेच कट करा, कारण काय आहे ना की तुम्ही जर पहिल्यांदाच कट करत असाल तर तुमच्याकडून एकदम जास्त कापले जाऊ शकतात ते केस. तर त्याच्यामुळे म्हटलं की थोडे थोडे कट करा. आणि आता तुम्ही बघताय पहा ह्या साईडचे माझे कापून झालेले आहेत आणि जिकडं क्लचर लावलेलं आहे मी तिकडचे राहिलेले आहेत, तर दोघांमधला तुम्हाला फरक जाणवत असेल. तर इकडचे पहा कसे मस्त छान असे दिसत आहेत आणि ह्या दुसऱ्या साईडचे तुम्ही बघताय की थोडेसे म्हणजे झालेले आहेत ते, आपण म्हणत नाही का त्यांना प्रत्येक महिन्यामध्ये किंवा प्रत्येक 2 महिन्यानंतर तरी आपण केस कट करत राहायला पाहिजे, त्याच्याने ना केसांची वाढ होते. जे पण आपले वाढलेले केस असतात आणि शेवटी शेवटी जे केस असतात लास्टचे, तर त्यांना कसे फाटे फुटलेले असतात आणि ते खराब झालेले असतात, त्यांना जर नेहमी नेहमी कट करत राहिले ना तर केस हेल्दी राहतात आपले आणि वाढतात पण लवकर. तर तुम्ही अनुभव घेऊन बघा. माझं केसांचं तुम्ही बरेच जण विचारत असतात की तुझे केस छान आहे, तू केसांसाठी काय करते, काय लावते, कोणता शॅम्पू वापरते. तर असं एक स्पेसिफिक शॅम्पू मी कधीच वापरलेला नाही. मी कधी पण कोणता पण शॅम्पू वापरत राहते, पण ह्या काही गोष्टींच्या काळजी असतात ना त्या ते घेत राहते मी. म्हणजे जसं की हेअर स्पा करणं, हेवी ऑइल करणं केसांना, हे असं 1-2 महिन्यानंतर केस कट करणं किंवा मग वेळेवर केस विंचरणं, धुणं, तर ह्या गोष्टी मी केसांसाठी करत असते. आणि त्याच पद्धतीने आपण तुम्ही बघितले की दुसऱ्या साईडचे पण जे केस आहेत ना ते मी कट करून घेतलेले आहेत आणि असा माझा हा हेअरकट झालेला आहे आणि खूप छान असा हेअरकट माझा झालेला आहे पहा तुम्ही. कारण आहे ना मी याच्या आधी पण म्हणजे स्वतःच्या हातानेच करत असते, बऱ्याचदा केलेले पण मी आपल्या चॅनलवर स्टार्टिंगला व्हिडिओ पण अपलोड केलेले होते हे की आपण स्ट्रेट हेअरकट कसा करायचा स्वतःचा, परत लेअर हेअरकट किंवा मग स्टेप कट कसा करायचा स्वतःचा, तर ते व्हिडिओ पण मी केलेले होते. पण मग ते थोडं फॅड राहतं ना डोक्यामध्ये की मला पार्लरमधून करायचं आहे असं, तर तुम्हाला एकच मी सजेस्ट करेल की अशाच पार्लरमध्ये तुम्ही जा हेअरकट करायला, की तुम्हाला अनुभव असेल की यांच्याकडून आपण हेअरकट चांगला करून घेऊ शकतो किंवा तुम्ही सॅटिस्फाईड होणार आहात हा यांच्याकडून हेअरकट केल्यावर, तेव्हाच तुम्ही त्यांच्याकडे जा. नाहीतर मग ना आपलं उगाच केसांचा भनका होऊन जातो, मग असं पण होतं बऱ्याचदा. आणि माझं तेच झालं होतं, मला सगळेजण इतके बोलायचे. नेमकं मी माझ्या भावाच्या लग्नाच्या वेळेलाच केला होता ना, तर तेव्हा पण लग्नात सगळेजण बोलायचे की म्हणे चांगल्या केसांचा खराबा करून टाकला चांगला. आणि माझे एकदम लाँग केस होते आणि मी तिथं त्यांच्याकडून करून घेतला तर खूप म्हणजे खराब झाला होता हेअरकट माझा. तर ठीक आहे, असो. आता मी ना इकडं छानपैकी सेटिंग करून घेत आहे. तर तुम्ही बघितलं आहे की मी जो आपला सेटिंगचा कोंब असतो ना, तर त्याला सगळे केस असे गुंडाळलेत आणि एका सेक्शनमध्ये असं एका लाईनीमध्ये आपण जसे कापलेत ना तसेच तसे ते कंगव्याला आपण गुंडाळून घ्यायचेत आणि मग आपण जे आपलं ड्रायरचं मशीन असतं ना सेटिंगचं, ते फिरून घ्यायचे. तर तसं जर तुम्हाला जमत नसेल तर मग असे छोटे छोटे सेक्शन पण तुम्ही घेऊ शकता. पहा आता मी एक बड घेतलेली आहे आणि उलट्या दिशेने असं आपल्याला करायचं आहे ते लेअर कटची जर तुम्हाला सेटिंग करायची असेल ना तर अशा दिशेने करायची आहे आणि मग तुम्ही मस्तपैकी सेटिंग मशीन असं फिरून घ्यायचं आहे. तर ब्लो ड्रायचं पण विचारलं एका ताईंनी, तर ब्लो ड्राय पण असंच करायचं असतं ताई, फक्त त्याला असं असतं की स्वतःचं नाही करता येणार ब्लो ड्राय, कारण आहे ना एका कंगव्याने आपण पूर्ण लेंथ पर्यंत म्हणजे स्काल्पपासून तर लेंथपर्यंत आपल्याला असं त्याला सेटिंग मशीन फिरवत राहायचं असतं. पूर्ण केसांना तो ड्रायर आपण फिरवायचा असतो, त्याला ब्लो ड्रायर म्हणतात. पण मग ते मी कोणाच्या तरी केसांवर करून दाखवेल, स्वतःच्या केसांवर मला ते करता काही येणार नाही, म्हणून मी ते काही दाखवलं नाही तुम्हाला. हे पहा आता जसं मी फिरवते ना असं पूर्ण केसांवर आपल्याला तो कोंब पण फिरवायचा असतो आणि सोबत सोबत जे आपलं ड्रायरचं मशीन आहे ना ते पण फिरवायचं असतं. तर ते पहा तुम्ही कसं आपलं स्वतःच्या हाताने ना नाही जमत ते, तर दाखवेल केव्हा तरी, पण तसं क्लायंट येऊ द्या मग त्याच्यानंतर दाखवेलच मी. तर अशी पूर्ण केसांना आपल्याला सेटिंग करून घ्यायची. मी फक्त तेवढ्याच दोन बट वगैरे सगळं केलं, कारण मला करून घ्यायची आहे स्ट्रेटनिंग आणि स्ट्रेटनिंग झाल्यावर अशी पण माझी सेटिंग मोडणारच आहे, त्याच्यासाठी मग मी फक्त तुम्हाला दाखवून दिलं की सेटिंग कशी करायची व. तर आता आपण तुम्हाला मी हेअरकट दाखवते माझा. हे पहा मस्त छान असा लेयर्स पडलेले आहेत आणि सेटिंग केलेली नाही म्हणून तुम्हाला थोडं तसं ते दिसत असेल. तर क्लचर वगैरे लावल्यावर कसं दिसेल ते पण मी तुम्हाला दाखवते. पहा हे पहा मस्त छान असं बाउन्सी हेअरकट आपला आलेला आहे आणि मस्त खूप सुंदर असे केस दिसत आहेत मला. तुम्हाला पण कसे वाटले हेअरकट, कसं वाटलं ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
आणि तुम्ही बघितलंच आहे की किती छान माझा हेअरकट झालेला आहे, मस्त. मला तर खूप जास्त आवडला. आणि आता पहा मी ना जास्त करून स्वतःच्याच हाताने करून घेत जाईल. आणि जर मला असं एखादा कटिंगवाला किंवा कटिंगवाली मिळाली की खूप छान आहे तर बघू, करेल मी तसं. तर आत्ता मी करून घेते आहे स्ट्रेटनिंग. तर स्ट्रेटनिंगसाठी पण तुम्ही बघताय की एक एक बट मी घेतलेली आहे, 2 सेक्शन केलेले आहेत आधी आणि कंगवा घेतलेला आहे एका हातामध्ये. तर कारण आहे ना गरम लागतं ते, हाताला चटके बसतात, तर त्याच्यासाठी असं मी कंगव्याच्या साहाय्याने असं त्याला हे करते. आणि एक साधारण एक बटला आपल्याला 4-5 वेळेस स्ट्रेटनिंग मशीन फिरवायचं आहे. तर अशी मी पूर्ण केसांना स्ट्रेटनिंग पण करून घेणार आहे, कारण मला उद्या जायचं आहे लग्नाला. तर त्याच्यासाठी म्हटलं चला थोडासा स्वतःला वेळ देऊया म्हटलं. आणि छान वाटतं बरं का असं स्वतःसाठी काहीतरी केलं ना तर त्याच्यानंतर. आणि मी रात्री करते, तुम्हाला मी जसं सांगितलं पा, सगळं आवरून झालं आणि मुलांसोबत पण थोडासा वेळ घालवला गेला, दिवसभराचे सगळे कामं सगळं झालेलं होतं. आणि आता हा वेळ फक्त माझा होता. आणि इथं माझ्यासोबत होती आपली कृष्णा, जी बडबड करत होती कंटिन्युअसली, माझ्याशी गप्पा मारत होती.
मम्मा एवढं भारी दिसतं ना डायरेक्ट.
आणि तुम्हाला पहा हे दिसत असतील स्ट्रेटनिंग झाल्यानंतरचे हे केस आहेत असे, तर किती सुंदर वाटत आहेत पहा तुम्ही. आणि हे जी साईड आहे ही बिना स्ट्रेटनिंगची, म्हणजे जास्त काही फरक नाही, म्हणजे माझे केस जे आहेत ना असे कर्ली वगैरे जास्त नाही आहेत, पण मग आपण म्हणतो ना असं एकदम छान लुक जेव्हा आपल्याला पाहिजे असतं तर त्यावेळेला आपण असं थोडंसं स्ट्रेटनर फिरून घ्यायचं आहे. आणि मी खूप जास्त असं एकदम हेवी स्ट्रेटनर नाही करत आहे, असं लाईट लाईट असं स्ट्रेटनिंग फक्त फिरून घेणार आहे स्ट्रेटनिंग मशीन. तर हे पहा तुम्ही बघताय अशा पद्धतीने 2-3 वेळेस 4-5 वेळेस असं फक्त फिरून घेणार आहे. आणि एक टिप तुम्हाला मला द्यायला आवडेल, जसं आपण स्ट्रेटनिंग किंवा क्रिम्पिंग कुठलेही हेअरस्टाईल करतो, हार्ड स्प्रे वापरतो केसांवर, असं काही पण जेव्हा आपण करतो ना तर त्याच्यानंतर आहे ना हेअर स्पा आपण करून घ्यायचा आहे आठवणीने. आठवणीने म्हणजे करायचाच आहे, त्याच्याने ना केस हेल्दी राहतात आपले छान. आणि आत्ता तुम्हाला मी दाखवते आहे फायनल लुक, जो आपण लेअर कट केलेला आहे आणि स्ट्रेटनिंग केलेलं आहे केसांना. आणि त्याच्यानंतर आता मी स्ट्रेटनिंग झाल्यानंतर आहे ना त्याच्यावर लावते आहे सिरम. तर याच्यासाठी पण तुमच्या भरपूर कमेंट होत्या ताईंच्या की सिरम कोणतं लावायचं, तर ते तुम्हाला मी दाखवते. तर हे तुम्ही व्यवस्थित स्क्रीनशॉट वगैरे घेऊन घ्या किंवा मग नाव व्यवस्थित लिहून घ्या कुठंतरी. हे पहा स्ट्रेक्सचं सिरम येते, तर खूप छान आहे. आणि असं तुम्ही जेव्हा आपले केस धुतलेले असतात, धुतल्यानंतर थोडाफार गुंता होऊन जातो ना, तर त्यावेळेला असं थोडंसं सिरम जर लावून घेतलं ना तर त्याच्यामुळे गुंता पण होत नाही आणि केसांमध्ये छान अशी शाईन येते आणि मस्त स्मूथ केस राहतात आपले. तर स्ट्रेटनिंग झाल्यावर हे असं मी सिरम लावून घेत असते, क्लायंट आलं ना पार्लरमध्ये त्यांच्यासाठी पण आणि स्वतःसाठी पण म्हणजे. तर तुम्ही बघताय की पहिला कसं दिसत होतं केस आणि आता सिरम लावल्यानंतर कसे छान असे शाईन करतायत.
तर असे ही आपली हेअर कट झालेली आहे आणि स्ट्रेटनिंग पण झालेलं आहे. तर आशा करते आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला थोडंफार काहीतरी शिकायला मिळालं असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.